ते देव तो असा आहे ना, गाडल्या गेला, अशी उभाच टाकलेला आहे, पुरलेला आहे. म्हणजे अशी एक खानाची खोली बंदिस्ती, त्याला जायला नाही यायलाही नव्हती. पण आता ती माळदी घरं असल्यामुळे ती पडल्या, मग तो आता मोकळा झालाय,
म्हणजे मग आता ती खोली तोडल्यामुळं किंवा ते सगळ्या गोष्टी ओपन झाल्यामुळे ते बाहेर आलेले.
बाहेर आलं आणि दीरबी वा गेला. मग या याच्यापैकी आता माझा नवराच एकटा राहिला. मग ही मेन माणसं गेल्यानंतर मग माझा नवरा येडा झाला. त्याच्यानंतर आता अख्खं घरच येडं झाले. समंदे बाबा.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. आणि आज आपण मंचरलाच आहोत. तर आपल्या ज्योती मॅम आहेत, त्यांच्या फॅमिली मेंबर्स आहेत कांताबाई म्हणून. त्यांचा ऑलरेडी किस्सा त्यांनी सांगितलेला आहे, नसल ऐकला तर नक्की तुम्ही तो किस्सा ऐका. आणि आज आपण त्यांच्याबरोबर बसलो आहोत. त्यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर ते आत्तापर्यंत कसं कसं काय काय किस्से घडले तर आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊयात. नमस्कार कांताबाई.
नमस्कार.
बरं, कुठं राहिले तुम्ही आत्ता?
कारफाटा
आत्ता. आणि ह्याच्या आधी तुम्ही कुठं राहिले होते?
इथंच.
इथंच पहिल्यापासून. मग काय कसं काय काय घडलं होतं तुमच्याबरोबर?
मग ती गावाकडे असे नुसती हानी बसत चालल्या किंवा हे होत चाललं. मग कामानिमित्त इकडं आलं, चाळीस वर्ष इकडंच राहिलं.
अच्छा.
आणि घरात गेलो का ते स सुख समाधानच लागत नव्हतं आणि त्याचा तपास बी होत नव्हता. जेव्हा सासू गेली, नवरा येडा झाला, मग तिथून वर आपण बाहेर पागून बघून बघून मग ते त्याची फोड व्हायनाच.
कोणाची पोरं आहे ना?
फोड ते जे घरात आहे त्याची फोड व्हायना,
फोड फोड हां. अच्छा, म्हणजे जे घरात जे जो प्रॉब्लेम होतो ज्याच्यामुळं ते कशामुळे होतं आणि ते काय ते माहीत नव्हतं पडत.
माहिती नव्हतं. मग ते असं सांगायचे, निवड ठेव तिथं शिळे, असे बाहेर बघायला गेल्यानंतर.
कोण सांगायचं ते? अच्छा.
आणि मग लोकांना विचारलं, जुनी लोक सांगायची का तिथं संबंध आहे त्याची, संबंध्या बाबा म्हणून त्याची फोडच व्हायना व्हायना. आपली ज्योतिताईनं फोड केली आणि तिथून मोर मग सगळीच तेच सांगायला लागली. पण पहिली ज्योतिताईनंच फोड केली.
आपण झालं काय प्रॉब्लेम झालं काय तुम्हाला घरामध्ये?
मग ती असं सासू गेली, सासरा गेला, एक वर्षात एवढी माणसं मेन मेन गेली. मग तिथून वर सासू
कोण कोण वारलं होतं?
पहिला भाया वारला, मग सावत्र सासू वार.
भैया म्हणजे कोण?
भाया मोठा या माझ्या नवऱ्याचा भाऊ
भाया. अच्छा, म्हणजे तुमचे दीर
भाया म्हणतात त्याला.
भाया. अच्छा, तुमचे तर भाया म्हणतात.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर सासू वारली, मावळण सासू वारली, सासूचा भाऊ वारला.
आणि हे कधी कधी वारत गेले, किती किती टाइम पिरियड होता यांच्यामध्ये?
सहा सहा महिने.
परफेक्ट सहा सहा महिनेच.
हां. आणि ज्यावेळेस सासरा वारला मग तिथून मोरं मग लोकांनी अशी हालदशा करून मग या लोकांना राहूनच नाही देत. मग यांनी मुंबईला पोटभर हे कर, मग घरदार सगळं लोकांनी घेतलं. मग त्याच्यानंतर तीन पोरं होती, तिच्यातलं एक ते गेलं, फरार झालं, आलंच नाही.
कोणाची तीन पोरं होती?
सासूबाईची.
अच्छा, हां, तुमच्या सासूंची तीन पोरं होती.
बाया गेला आणि दीरबी वा गेला.
हां.
मग या याच्यापैकी आता माझा नवराच एकटा राहिला. मग ही मेन माणसं गेल्यानंतर मग माझा नवरा येडा झाला. त्याच्यानंतर आता अख्खं घरच येडं झाले.
कुठलं ते वाड्यातलं?
वाड्यातलं नाही, आम्हीच आता इथं येडं झाले. ते वाड्याला बघायच नाही गेलो आम्ही.
अच्छा,
वाड्याला तिकडं त्या बघायला नाही गेलो काय नाही, पण इथं राहू नये आम्हाला नाही ना, खाऊन नाही देत, असा मेळावा होऊन येत नाही.
म्हणजे सगळी माणसं जोडून नाही देत.
त्याच्यामुळं मग असंच गाव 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 हिंडत राहिलो आणि याच्यात भरपूर दुःख काढली मात्र.
काय काय झालं होतं त्यावेळेस?
मग हे असंच ना, मग कोणी आजारी पड, कोणी काय नुसताच तंटा, काम करायला गेलं तर काम करीत नसं. मग एवढे पाच लेकरं घेऊन, सासू घेऊन, मग हे पोट भरणं हे अवघडच काम आहे का नाही.
पैसा पाणी टिकून नसेल ते.
हां, पैसा पाणी मग मोर हे दारूचे निशा भानगड याच्यातच मग गेलं. मग पोरींची लग्न केली, मग त्याच्यानंतर पोरांची केली, पण आज तिला भाऊ भावालाच ओळखीत नाही तर आपल्याला कोण ओळख.
बरोबर. हा,
मग सोयऱ्या दायऱ्यात कोणाच्याच याच्यात म्हणजे त्या घराला किंमतच नाही राहिली आज तिला.
म्हणजे अख्खं घर तुटलंच तुमचं.
हां, मग त्याच्यामुळं मग त्या देवाचं तर करायला कोणी उभं राहत नाही.
कुठल्या देवाचं?
समंदे बाबा.
अच्छा, ज्यांच्यामुळं प्रॉब्लेम सगळे झाले त्यांना संबंध बाबा म्हणतात.
हां, ती गावची समंद्या म्हणतात, पण तो विद्यवान गडी आहे.
अच्छा,
म्हणजे आपण पाहिलं कुठं तर ते विद्यवान गडी, त्याची विद्या आपल्याला आवरत नाही आणि त्याला कोणी धरारी करीत नाही. बरं त्याला आपण त्याच्या वट गेल्यावर तो आपल्याला अजून उचलू उचलू टाकतोय. त्यापेक्षा जाऊ मग आजारी पडणं की अशी चिडचिड होणं, मग घरात आपल्या आपल्या घरात लढा लागत,
उचलू उचलू टाकतो म्हणजे काय करतो एक्झॅक्टली? घरातल्या घरात भांडणं.
बघ घरातल्या घरात वाढणं. त्यापेक्षा आहे ना जवळ त्याचं का आपण मार्गच करत नाही तवर आपणच शांत बस.
मग त्याचा मार्ग करायचं काय, म्हणजे एक्झॅक्टली करायचं काय मार्ग करायचं?
आता कोणी म्हणतं काढून टाका, कोणी म्हणतं हे करा, ते देव तो असा आहे ना गाडल्या गेला, अशी उभाच टाकलेला आहे.
काय काढून टाका? अच्छा, मग तुम्हाला कसं कळलं की ते प्रॉब्लेम होता आणि कुठल्या माणसाकडनं प्रॉब्लेम व्हायचा आणि कोण होता तो माणूस ज्यांच्याकडनं तुम्हाला प्रॉब्लेम व्हायचा?
तो माणूस म्हणजे तोवर आपल्याला काही माहितीच नव्हतं, पोट दुखणे किंवा असं आजार खात्यात. मग तीन महिनेच राहिले लग्न झाल्यानंतर. जे इकडं बाहेर कामी आलो आम्ही बाहेरच राहिलो. त्याच्यानंतर आले नडीत तरी कुठं पाहिलं का ते म्हणायचे समांद्या बाबा आहे त्याला निवड ठेवा. मग आम्ही परंपरेने तीच करीत आलो.
आणि कुठं नैवेद्य ठेवायचं मग त्यावेळेस?
त्या वाडा आहे त्या वाड्यात नेऊन निवद ठेवायचा, नारळ फोडायचा.
अच्छा,
आणि मग तिथून मोरं मग हे असंच निवद बना करीत. मग ताई म्हणल्या ते निवदावरचा नाही आहे, त्याचं काहीतरी मार्ग, पण भावकी मनावर धरत नाही ना.
बरोबर. हां,
मग ते आता का ना आपण तुम्हाला गबट करायचं नाही, तुम्हाला जागा करून द्यायचं. तुम्ही शांत बसलेत ना, मग आता शांतच बसून द्यायचं, होईनपर्यंत होईन कवा तरी. आता मी एक एकटी काय करणार त्याला?
पर्याय काय सांगितलं मग त्यांनी, काय करायचं,
आता ते म्हणतात काही म्हणजे बघणारे माणसं काय म्हणतात काढून टाका तो. आता काढणं काय सोपं, ते देव त्या जाग्यातूनच काढून टाका, त्याला गुंद मारलाय ना तो
काय काढून टाकायचं म्हणजे? म्हणजे त्या वाड्यामध्ये तो देव पुरलेला आहे.
पुरल्याला. म्हणजे अशी एक खानाची खोली बंद असती, त्याला जायला नाही यायलाही नव्हती. पण आता ती माळदी घर असल्यामुळे ती पडल्या, मग तो आता मोकळा झालाय.
अच्छा,
त्या खोलीत आहे ना कोणालाच जाता येत नव्हतं, कोणालाच नाही. बाहेरून आहे ना नारळ पडायचा भीती,
म्हणजे मग आता ते खोली तोडल्यामुळं किंवा त्या सगळ्या गोष्टी ओपन झाल्यामुळे ते बाहेर आलेले आणि ते आता सगळ्यांना त्रास देते.
बाहेर आलं सगळ्यांना. म्हणजे आमचे जे तीनशे उंबरा आहे ना त्याच्यातलं प्रत्येक घरातले एक माणूस याडे,
येडं म्हणजे डॉक्टर काय परिणाम डायरेक्ट.
कोणी मेल्यात कोणी येडीचे, त्यांना काही कळतच नाही. अशी येडी झाल्यात पर येडीचे इस्पितळात टाकन. त्याच्यामुळे ना आपण त्या गावाकडं आता वावर नाही घर नाही म्हणले आपण जाणंच येत नाही.
हे सगळे तुम्हाला प्रॉब्लेम सुरू झाले, हे तुम्हाला कधीपासून सुरू झाले ते? म्हणजे तुमचं लग्न व्हायच्या आधी का लग्न झाल्यानंतर सुरू झाले?
ते लग्न झाल्यानंतर
तिथं वाड्यात गेल्यानंतरच. मग लग्न होऊन तुम तुम्ही तिकडे गेले ते वाड्यामध्ये आणि ती त्याच्यानंतरच मग ते सगळे वारले.
नाही नाही ते माझ्या आंधी झाली.
अच्छा, तुम्ही जायच्या आधीच ते सगळे वारले वगैरे.
म्हणजे मा असं नवरा एवढा होता तवा झालेली कारण कारण ते मग ते मला आठवत नाही, पण आमची सासूबाई सांग
अच्छा, ते तुमच्या घरात सगळे वारले वगैरे, पण हे तुमचं लग्न झाल्यानंतर सगळे प्रॉब्लेम आले ना तुम्हाला?
नाही ती माणसं आंधी वारल्या.
ती माणसं आधी वारली आणि मग मग तुम्हाला हे कधीपासून त्रास व्हायला लागला की
माझं लग्न झालं, माझं पोट दुखणे किंवा आजारी पडणे हे तीन महिने पाहिले आणि मग आम्ही बाहेर कामाला निघलो. मग तिथून मोरं माझं ते दुखणं गेलं. पण ते एक ना एक माणसाला आहे ना तो येडा यायचा
नाही, पण लग्न झाल्यानंतर तुम्हाला हा त्रास व्हायला लागला, मग त्यावेळेस तुम्हाला काय दिसलं का, काय गोष्टी झाल्या का त्यावेळेस?
नाही. तर म्हणले समान देव बाबा त्या त्यांना नारळ फोडा, त्यांना निवद बना देत जा. मग आम्ही वर्षाकाठी जाऊन द्यायचं त्यांना. मग त्या वाड्यातनंच आम्हाला जाता येत, पण आता हल्ली ना दोन चार वर्षात वाडा पाडल्यामुळं आम्ही वाड्यात जातोय.
म्हणजे तिथं संबंधी आहे त्याला नारळ फोड, मग मग तुझं काही दुखणार नाही काय नाही. आणि मग तिथून मोरं ते दुखायचं माझं राहिलं. तिथून मोरं मग असंच दीर वारला, जाव वारली, मग यांची ही आजारी पडत राहिली. तिथून मोरं सासू सासू गेल्याच्या पुढं मग नवरा येडा झाला. तर ते आज पंधरा वर्षे तो येडाचे आज गावगाव हिंडतोय. आणि ते ते कुठं होते कुठं नाही, तर आज सहा वर्षात पोरं काय टिपून घ्यायना.
आता तुमची मुलं कुठे आहेत मग आत्ता?
एक खडकीला आहे आणि एक पुण्याला आहे.
अच्छा, मग त्यांच्याशी आता कॉन्टॅक्ट वगैरे होतं का, कसं काय? काहीच नाही.
काहीच नाही. पार मी महिला मंडळात गेले, पार पोलीस स्टेशनला गेले, ती काहीच जुमलती नाहीत. मी म्हणूनच चाला त्या सगळे, त्यांच्यात जाणं मुश्किल आहे. म्हणजे एवढा वादी वादच वाढल्यासारखा आहे तो. आज असं जवळ येऊन देत नाही, लांब पांग घेतो लांब.
एवढीच तुमची स्टोरी होती. तर मित्रांनो, कांताबाईंनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. एवढंच की ते थोडेसे एजड असल्यामुळं किंवा ते आपल्या आत्ताच्या पिढीच्या नसल्यामुळं त्यांना व्यवस्थित कुठल्या गोष्टी सांगता येत नाही आहेत. तर ह्याच्यामध्ये असं झालं होतं की ज्योती मॅम ज्यांनी आपल्या ह्याच्या आधी स्टोरी सांगितली होती त्यांच्याकडनं त्यांनी सगळे त्यांचे प्रॉब्लेम जाणून घेतले. त्या वाड्यामध्ये एक जण माणूस राहायचा, त्याला उभा गाडलेला होता, अर्ध जळाला होता, त्याच्यामुळं प्रॉब्लेम यायचे खूप. तर ते जे प्रॉब्लेम यायचे ना, तर ॲक्च्युली तेच प्रॉब्लेम होते की यांचं लग्न झाल्यानंतर हे तिकडे गेले ते, तर तिकडे त्यांना त्रास देणं, फॅमिलीमध्ये एक एक जण सहा सहा महिन्यांनी वारणं किंवा कुटुंब अख्खं तुटणं, आणि कुटुंब तुटल्यानंतरही ते जे इंडिव्हिज्युअल फॅमिलीज होती त्यांची तेही एकत्र न राहणं, त्यांच्या हसबंडला पण थोडासा डोक्यावर परिणाम झाला का ते इकडे तिकडे फिरायला लागले, त्यांचा परिवार एकत्र राहत नव्हता. तर या गोष्टी सगळ्या कशामुळे झाल्या की त्यांच्या त्यांच्या वाड्यामध्ये जी गोष्ट होती ती गोष्ट ती पडल्यानंतरच बाहेर आली आणि ती बाहेर आल्यानंतर ह्या सगळ्यांना त्या गोष्टीचा प्रॉब्लेम झाला आणि तो आजही होतोय. त्यांची मुलंही आज त्यांच्याबरोबर नाही आहेत. जर त्यांच्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ गेला किंवा त्यांची मुलं जर हा व्हिडिओ बघत असतील तर कृपया तुम्ही तुमच्या आईला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना भेटण्याचा प्रयत्न करा. त्या खूप त्रासातनं गेलेले आहेत. एवढंच आम्हाला तुम्हाला ह्या माध्यमातून सांगायचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद.